नमस्कार, मी श्रद्धा शिर्के, Marathi Lokvarta या आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत. संभाजीनगरच्या सांस्कृतिक ग्लोबल स्कूलच्या विद्यार्थ्यांनी रायगडच्या कोकण किनाऱ्यांचा आनंद लुटलाय. याचाच आढावा घेतलाय अलिबाग येथील आमच्या प्रतिनिधींनी. संभाजीनगर येथील सांस्कृतिक ग्लोबल स्कूलच्या त्रेपन्न विद्यार्थ्यांनी रायगडच्या अलिबाग, काशीद, नागाव या बीच बरोबरच हरिहरेश्वरच्या बीचचा मनसोक्त आनंद लुटला. समुद्रातील स्पीड बोटमधून फिरणं, पोहणं, उंटावर बसणं इत्यादी राईड्समधून फिरून मनसोक्त आनंद लुटल्याचं विद्यार्थ्यांनी सांगितलं. ही तीन दिवसांची सहल होती. दिघी जलवाहतूक संस्थेच्या जंगल जेटीतून त्यांनी आगरदांडा ते मुरुड या समुद्र मार्गाचा प्रवास करताना विद्यार्थ्यांनी आणि विद्यार्थी अगदी आनंदाने मोहित झाले होते. या सहलीचे शिक्षक आणि विद्यार्थ्यांनी रायगड किल्ल्याला सुद्धा भेट दिली आहे. विद्यार्थ्यांनी या प्रवासाचा कसा आनंद लुटला याबाबत आपल्या हायस्कूलच्या संचालिका योगिता बाबासाहेब मोरालकर काय सांगतात ते सुद्धा पाहूयात.
बाबासाहेब मोराळकर, मी आहे संस्कृती ग्लोबल स्कूल अँड ज्युनियर कॉलेजची संचालक. अ, आम्ही इकडे कोकणमध्ये आलो आहे फिरण्यासाठी, तर अलिबागमध्ये गेलो होतो. अलिबागमध्ये काशीद बीच आणि नागास बीच तिथं आम्ही बघितलं आणि आम्हाला हे विद्यार्थ्यांना हा सफर घडवायचा होता की जहाजामध्ये कसं वाटतं बाबा, कशा फिलिंग्स येतात, म्हणून आम्ही एवढं घाईमध्ये इकडे येऊन आणि याचा आनंद सगळे विद्यार्थी आमचे संस्कृती.
आता तुमची सहल कुठे झाली? आता कुठे झाली?
आता आमची चाली आहे हरिहरेश्वरला.
मग दिवेआगरला बघणार आहात का?
हो, रायगडला तर नक्कीच जाणार.
नाही, दिवेआगर वगैरे करणार का?
अ, नाही, तिकडे एवढा वेळ नाही आहे, पण रायगड आणि हरिहरेश्वर हे ठरलेलं आहे.
किती विद्यार्थी सोबत आहेत?
आमच्यासोबत फिफ्टी थ्री विद्यार्थी आहे.
शिक्षक किती आहेत
शिक्षक एट शिक्षक आहे.
तुमच्यासोबत? एकूण विद्यार्थी विद्यार्थिनी किती आहेत?
सत्तावीस मुलं आहे आणि एकवीस मुली आहे.
आतापर्यंत काय काय पाहिलं?
आतापर्यंत फक्त अलिबाग आणि अलिबागचंच केलं आहे.
अलिबागचा बीच कसा वाटला?
खूप सुंदर वाटला, छान वाटला, प्रशस्त आहे आणि तिथं मुलांना रायडिंग वगैरे करण्यासाठी खूप छान वाटलं.
मॅडम, जंजिरा किल्ल्याला गेले काय?
नाही, जंजिरा दुरूनच बघितला आम्ही, जंजिरा नाही गेलो कारण वेळ कमी होता आमच्याकडे.
आपला number, mobile number,
Seven five double eight six four one three zero four.
नाव पूर्ण?
Yogita Babasaheb Moralkar, राहणार छत्रपती संभाजीनगर.
बोला संभाजी महाराज की.
जय.